नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेटमध्ये शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता, पहिलं कर्ज बँकेच्या माध्यमातून वसूल न करता, तुम्हाला न भरता तुम्हाला भरायची सुद्धा यावर्षी पैसे गरज, पहिलं कर्ज भरायची सुद्धा गरज नाही, परंतु तुम्हाला त्या सातबाऱ्यावरती पुनर्गठन भेटणार आहे. डबल कर्ज त्या सातबाऱ्यावरती पहिलं कर्ज न भरता भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पुनर्गठन भेटणार आहे, म्हणजे पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज भेटणार आहे, त्या राज्यातील संपूर्ण जिल्ह्यासंदर्भात आणि महसूल मंडळाने अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना शेतकऱ्यांना पुनर्गठन वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या जी आर नुसार आपण संपूर्ण संपूर्ण जिल्हानिहाय माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून राज्यातील बँकांना राज्य सरकारच्या माध्यमातून निर्देश देण्यात आले की यावर्षी शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल न करता त्या सातबारावरती शेतकऱ्यांना डबल कर्ज द्या, पुनर्गठन द्या, अशा महत्त्वाचे निर्देश बँकांना देण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांना डबल कर्ज भेटणार आहे, म्हणजे पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी ज्या या दोन खरीप हंगाम दोन हजार तेवीस ला जर कर्ज घेतलेला असेल, ते जर भरलेलं असेल तर ते भरायची सुद्धा गरज नाही, त्यांना त्या सातबारावरती पुन्हा डबल कर्ज म्हणजे पुनर्गठनाचा लाभ त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये दोन हजार पंधरा, सोळा किंवा सतरा या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना पुनर्गठन वाटप करण्यात आलेलं होतं आणि आता पुन्हा पुनर्गठन वाटप करण्याचे निर्देश बँकांना देण्यात आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळातील ज्या काही बँका आहेत त्या बँकातील बँकांच्या माध्यमातून सोळा सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे, पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेली आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठन या ठिकाणी भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशी वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील नव्वद महसूल मंडळापैकी अठरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. भंडारा जिल्ह्यातील एका महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेली आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील चोपन्न महसूल मंडळे. एकंदरीत जर मित्रांनो आपण परिस्थिती जर बघितलं तर बीड असेल, बुलढाणा असेल किंवा यवतमाळ असेल किंवा लातूर असेल, या सर्व जिल्ह्यातील जे काही पात्र महसूल मंडळे आहेत या पात्र महसूल मंडळातील मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. डबल कर्ज या ठिकाणी भेटणार आहे. सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळे व नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळापैकी एकवीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील तुप्पा असेल, वसरणे असेल, विष्णुपुरी असेल, तरोडा बुद्रुक असेल, याचबरोबर फुलवड असेल, पेटवडद असेल, उस्मान नगर असेल, बारूळ असेल, मुखेड, जांब बुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, कलंबर, हानेगाव, सोनखेड व जवळगाव या पात्र नांदेड जिल्ह्यातील एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि कधी भेटणार आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, काय काय लागणार आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना एक दिलासादायक अपडेट म्हणावं लागेल. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील एकूण महसूल मंडळापैकी एकंदरीत बेचाळीस महसूल मंडळापैकी सतरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील फक्त तीन महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे आहेत. धाराशिव जिल्ह्यातील तीस आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या काही एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ज्या काही बँका कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील एकूण सर्वच्या सर्व नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आणि शेवटचा महत्त्वाचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एकावन्न एक्क्याण्णव महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर एकंदरीत जर परिस्थिती जर बघितली तर राज्यातील या सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर राज्य सरकारच्या तिसऱ्या जी आर नुसार जवळपास दोनशे वीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ घोषित केलेला होता आणि या दुष्काळ घोषित केलेल्या दोनशे वीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एका महिन्यापूर्वीच राज्य सरकारने चौथा जी आर निर्गमित केला आणि या चौथ्या जी आर नुसार सुद्धा राज्य सरकारने दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला आणि या दुष्काळ घोषित केलेल्या दोनशे चोवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण परिस्थिती जर बघितलं तर राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळे, याचबरोबर दोनशे वीस महसूल मंडळे आणि त्याच्या व्यतिरिक्त दोनशे चोवीस महसूल मंडळे अशा सर्व अशा सर्व दुष्काळ जाहीर केलेल्या दुष्काळ जाहीर केलेल्या राज्य सरकारने या सर्व भागातील शेतकऱ्यांना काही सवलती लागू केलेल्या होत्या आणि त्या सवलतीमधली एक महत्वाची आणि मोठी सवलत म्हणजे शेतकऱ्यांचं पहिलं जे काही यावर्षी खरीप हंगाम दोन हजार तेवीस ला जे कर्ज घेतलेलं होतं ते बँकेच्या माध्यमातून वसूल करू नये असे निर्देश सुद्धा बँकेंना राज्य सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना यावर्षी पीक कर्ज गेल्या वर्षीचं भरायची गरज नाही. परंतु मित्रांनो, अजून एक मोठी सवलत शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि मोठी योजना सुद्धा लागू करण्यात आलेली आहे. या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन द्यावं असे सुद्धा निर्देश राज्य सरकारने बँकेला देण्यात आलेले. त्यामुळे बँकेच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील किंवा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना त्या बँकेच्या माध्यमातून पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे असे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे पहिलं कर्ज तुम्हाला भरायची गरज नाही. गेल्या वर्षीचं जर कर्ज उचललेलं असेल तर ते तुम्हाला भरायची गरज नाही. तुम्हाला पुन्हा त्या सातबाऱ्यावरती पहिलं तुमचं जेवढं कर्ज असेल, एक लाख दोन असेल तेवढं तुम एक लाख दोन लाख असेल तेवढंच तुम्हाला कर्ज यावर्षी भेटणार आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या काही अजून दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना घोषणा करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये दहावी आणि बारावीच्या ज्या काही दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी त्यांच्या मुलांच्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये सवलत आहे. त्यामुळे त्यांना फीस जरी भरलेली असेल ती वापस त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर वापस येणार आहे. याचबरोबर त्या भागातील दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्केने सवलत, याचबरोबर शेतकऱ्याला शेतकऱ्याला यावर्षीचा शेतसारा वसुलीला स्थगिती आणि इत्यादी. मित्रांनो, या सर्व सवलती दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना लागू करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये एक मोठी महत्वाची सवलत म्हणजे पुनर्गठन असेल. मित्रांनो, पुनर्गठनाचा लाभ आता या भागातील शेतकऱ्यांना हे मार्च एंडिंग मार्च महिन्यात संपल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये पुढच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे आणि ते शेतकरी त्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता ते वापर करू शकतात, पिकासाठी वापर करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्गठनासंदर्भात राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.